त्याला मला काय माहिती नाही. माझ्याकडनं एवढा तुकडा घेतला वायरीचा तारेचा, पोलावर चढला, एक बाजूला जॉईन मारला, दुसऱ्या बाजूला मारायला लागला, लगेच सबस्टेशन चालू. तसाच गेला ना लटकीवरतून.
पण जेव्हा पहिलं मारताना लाईट नव्हती का?
नव्हते.
मी पण समक्ष आहे सर, मी समक्ष आहे. पहिले काम करताना लाईट नव्हती, दुसऱ्या वेळेस लाईट आलेली, दुसऱ्या वेळेस लाईट आली.
आलेली होती ना, त्याच्याशिवाय कोणी चढल का? आम्ही आमच्या दुकानामध्ये होतो ना.
हळू बोला हो, हळू बोला, एवढं जोरात नका बोलू, हळू बोला. ऐकून तुमचं ऐकून.
एक मिनिट, एक मिनिट.
जायला पाहिजे ना हळू.
का बरं हळू बोल? का बरं हळू बोला? हळू का बरं बोल सांगतो? हळू का बरं बोला ना? म्हणजे तुम्हाला काय, आम्ही काय दाबेल का?
हळू बोल म्हणजे काय?
पूर्ण इन्कम बंद केलं होतं.
हे तो फोटो नको रे, सांगा नेमके काय झालं, नेमकं सांग, नेमकं सांग. तुमचं बिडार उचलायला वेळ नाही लागेल.
दोन मिनिटं ऐकून घ्या दादा. मला इन्कम बंद करा म्हणजे हो तर एजी बंद करा, मग आपण डायरेक्ट इन्कम बंद करतो. म्हणजे डायरेक्ट इन्कम हो, इन्कम चालूच केलं, त्याचा माझा फोन चालू आहे.
इन्कमवरच बंद केलं होतं का? मग नंतर चालू केलं नाही का?
लाईट चालू कसं काय
नाही, नाही. त्यांचं काय म्हणणं आहे?
आयसोलेटर ओपन करून दिला.
चालू कर देत
त्यांचा फोन आले का? मी काही चालू केलं नाही अजून बी, आतापर्यंत सबस्टेशन ओपन आहे.
सप्लाय कसं काय? सप्लाय कसं काय?
पहिला पागारा तरी
ही कुठली पद्धत?
फोन करेल होता ना याला, किती बंद करा, बंद करायला लागत होता.
चला, सर्व बाहेर चला आता, सर्व बाहेर थांबा आणि गावात बाहेर चला सर्व. ए, राजू. ए,
साहेब, दोन मिनिटं थांबा.
ते दादा म्हणे अँटरप्रिन दे, म्हटलं इथं येऊन परमिट घेतो. मग तरी म्हटलं चला जाऊ द्या, आपण इन्कमर बंद करून आयसोलेटर ओपन करून दिला. पण लाईन क्रॉसिंग असल्या कारणाने ते काही साईटवरचं मला काही सांगता येणार नाही. मी इन्कमर बंद करून आणखी पण ओपन आहे इन्कमर.
अजून सबस्टेशन बंद आहे?
बंद आहे.
आणि सप्लाय
अरे थोडं दोन मिनिटं आमने विचार घ्या तो, आमने विचार घ्या. आम्ही सुटता भाऊ, आम्ही झेला खालतो, आम्ही झेला सुटता मर जाता. हा, आम्ही झेला मग तू वर चढेल असते, डीपी चालू कसं काय जाईल? तू वर चढेल हे चालू वरून झेला तो. मग तर काय वर अशा अशा पडत होता, बाहेर अशा पडत होता.
काल पडला तो इथे.